सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
nashik Pune महामार्गावर गोंदे फाटा येथील उड्डाणपुलावरून महाकाली ट्रॅव्हल्सची खाजगी आराम बस चालकाचे नियंत्रण सुटून बस 15 ते 20 फूट कोसळून अपघात झालाय. या अपघातामध्ये एक प्रवासी ठार तर 32 जण जखमी झाले आहेत. महाकाली ट्रॅव्हल्सची खाजगी आराम बस पुणे येथील शिवाजीनगर येथून रात्री 1 वाजेच्या दरम्यान nashikकडे येत असताना पहाटे 5 वाजेच्या सुमारास हा अपघात झालाय. जखमी रुग्णांना सिन्नर शहरातील वेगवेगळ्या खाजगी रुग्णालयांमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. अपघातानंतर वावी पोलीस आणि महामार्ग पोलीस मदत केंद्र कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन जखमींना ॲम्ब्युलन्सद्वारे रुग्णालयात पाठवलंय. या अपघातामध्ये कश्यप पाठक वय वर्ष 35 यांचा मृत्यू झालाय. सिन्नर ग्रामीण रुग्णालयामध्ये शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आलाय. तर इतर 32 जखमींवर वेगवेगळ्या रुग्णालयांमध्ये उपचार सुरू असून यामध्ये बरेच जणांच्या हाताला फ्रॅक्चर झाल्यामुळे त्यांच्यावर ऑपरेशन करण्यात आलंय. बस अतिवेगात असल्यामुळे चालकाचं नियंत्रण सुटल्यामुळे बस उड्डाणपुलावर असलेल्या लोखंडी अँगलच्या डिव्हायडरला धडकून पलटी घेत घेत सुमारे 20 ते 25 फूट खाली असलेल्या सर्व्हिस रोडवर येऊन उभी राहिली. वावी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू असून पुढील तपास वावी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदेश पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक देविदास लाड हे करत आहेत. जागर जनस्थानसाठी कैलास नवले, सिन्नर.